पनवेल करंजाडे येथे सेक्टर पाच या ठिकाणी प्रथमेश पुंडे व सचिन डेरे या बंधुतुल्य जोडीच्या आयोजनात हॉटेल जय मल्हार अँड कॅटरर्सचा उद्घाटन सोहळा करंजाडेचे सरपंच मंगेश शेलार यांच्या हस्ते नऊ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता मित्रपरिवार, आप्तेष्ट, विविध क्षेत्रातील मान्यवर यांनी उपस्थिती दर्शवत आनंदमय वातावरणात उद्घाटन सोहळा संपन्न झाला. व्हेज नॉनव्हेज दोन्ही जेवणाचा स्वाद जनतेला घेता येणार आहे. करंजाडे जनतेच्या व मित्रांच्या सहयोगातून नक्कीच व्यवसाय वाटचाल यशस्वी राहील, असे मत प्रथमेश पुंडे यांनी व्यक्त केले. उपस्थितांनी हॉटेल जय मल्हार अँड कॅटरर्स व्यवसायाला शुभेच्छा देत प्रथमेश पुंडे व सचिन डेरे यांच्यासह परिवाराचे कौतुक केले. मराठी पाऊल पडते पुढे नुसार तरुणांनी व्यवसायात उतरून जीवनात यशस्वी वाटचाल करावी, असे मत सरपंच मंगेश शेलार यांनी व्यक्त केले.
या ठिकाणी हॉटेल जय मल्हार अँड कॅटरिंगचे उद्घाटन त्यांनी आम्हाला बोलवलं, त्याबद्दल सर्व यांचे मनापूर्वक आभार मानतो. तसेच खरोखर करंजाडेमध्ये एक हॉटेल मल्हार एक चांगला सुज सुसज्ज आणि व्हेज नॉनव्हेजही आहे, तर सर्वांनी याचा आस्वाद घ्यावा. नक्कीच सर्वांना टेस्ट आवडेल आणि सर्वांनी या. मी पण एक दोन दिवसांनी येणार आहे, नक्कीच सर्वांना टेस्ट आवडेल. त्याबद्दल यांना सर्वांना शुभेच्छा आणि तुमची पुढची वाटचालसाठी शुभेच्छा. धन्यवाद.
आपल्या अ, गावच्या माणसाचं हॉटेल आहे, त्याला आपली लोक चांगला प्रतिसाद देतील.
आज करंजा करंजाडेमध्ये जय मल्हार हॉटेल अँड कॅटरर्सचं उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे. मराठी पाऊल पडते पुढे, उद्योजक आपले मराठी पुढे जात आहेत, काय सांगाल त्यानुसार?
नक्कीच जय मल्हार हॉटेल कॅटरेजचा जो उद्घाटन झालेला आहे, त्यामध्ये आपल्या मराठी समाजाचे मराठी उद्योजक पुढे जातात, त्याबद्दल त्यांच्या खरोखर शुभेच्छा, अभिनंदन. नक्कीच खरोखर जय मल्हार हा करंजाड्यामध्ये फेमस होईल आणि खरोखर व्हेज नॉनव्हेज दोन्ही येथे आहेत, तर सर्वांनी आस्वाद घ्यावा जय मल्हारचा. खरोखर टेस्ट चांगली आहे, सुंदर आहे आणि आपल्या माणसाला सहकार्य करावं.
युवकांना काय संदेश द्याल?
नक्कीच लोकांनी सर्व करंजाडे येऊन एकदा टेस्ट घ्यावा. एकदा टेस्ट घेतली माणूस पुन्हाही येतील, असं जय मल्हार हॉटेलचा टेस्टबद्दल संदर्भ.
जय मल्हार हॉटेल अँड कॅटरर्सचं करंजाडे या ठिकाणी भव्य दिव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला. मराठी पाऊल पडते पुढे या अनुषंगाने आपण काय सांगाल?
नक्कीच या ठिकाणी आज जय मल्हार हॉटेल जय मल्हार आणि कॅटरचा या ठिकाणी आज उद्घाटन सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झालेला आहे आणि त्याच्या पाठीमागचे खरे जे सूत्रधार जे आहेत, म्हणजे मराठी पाऊल जे म्हणतात, ते आमचे प्रथमेश पुंडे आणि सचिन डेरे या होतकरू आमच्या मित्रांनी या ठिकाणी हा उपक्रम राबवण्याचा ठरवलेला आहे आणि करंजड्याचे सर्व नागरिक त्यांच्या पाठीमागं उभा आहे. एक एक तळागाळातला एक एक अशी व्यक्ती आहे ही की आपलं प- मराठी पाऊल पडते पुढे, तशा प्रकारे हा एक मराठी बाणा आज ह्या ठिकाणी उद्योग नक्कीच पुढे जाऊन हा मोठा उद्योगपती होईलच, हॉटेलना क्षेत्रात मोठं नाव कमविल असं आम्हाला पूर्णपणे या ठिकाण या ठिकाणी वाटतं.
आपण पाहतो की प्रथमेश पुंडे सरांचं कारंजाड्यात समस्या सोडवण्यात नेहमीच पुढाकार असतो. सामाजिक सेवा करता करता एक व्यवसाय त्यांनी पदार्पण केलेला आहे, काय सांगा?
नक्कीच नक्कीच मी असं सांगेल की प्रथमेश पुंडे हा असा एक कार्यकर्ता आहे की रात्री अपरात्री कधी पण प्रथमेशला फोन करा, ह्या लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रथमेश पुंडे कायमच अग्रेसर राहिलेले आहेत आणि इथून पुढे ते कायमच काम करतील अशी आम्हाला आशा आहे. आणि कधी प्रथमेश पुंडे कधी पण तुम्ही कधी हाक मारा, प्रथमेश पुंडे हा म्हणजे तळागाळातून आलेला एक कार्यकर्ता आहे आणि त्यांना तळागाळा कार्यकर्त्याची जाण आहे, समाजातील लोकांची जाण आहे आणि त्या माध्यमातून प्रथमेश पुंडे आपलं काम मोठ्या हिरेगिरीने करीत आहे आणि इथून पुढे करत राहतील. त्यांना यापुढे भविष्यात शुभेच्छा देतो की असंच तुम्ही पुढे जात राहा, आम्ही तुमच्या पाठीमागे भरभक्कमपणे पणे उभे आहोत.
मग आपला मराठी माणूस पुढे झाला आहे, आमचा आमचा सार्थ अभिमान आहे. प्रथमेश पुंडे, डेरे साहेब दोघांनी जे काम केलं आहे त्याला आमच्या करंजाडे नॉर्थ फ्लॅट डेव्हलपर असोसिएशनच्या वतीने मी शुभेच्छा देतो. भावी वाटचालीला आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. मराठी माणूस असा पुढे जायला पाहिजे ही आमची इच्छा.
नमस्कार, जय शिवराय. आमचे परममित्र प्रथमेशजी पुंडे यांनी आज जय मल्हार हॉटेल चालू केलेलं आहे. तर त्या जय मल्हार हॉटेलसाठी आमच्या हार्दिक शुभेच्छा. अशीच पुढे त्यांची वाटचाल वाढत जाऊ आणि हॉटेल हे मोठं होत जाऊ, करंजाडेमध्ये एक नाव हो या हॉटेलचं, अशी आमची पश्चिम महाराष्ट्र प्रतिष्ठानतर्फे आणि माझ्यातर्फे हार्दिक शुभेच्छा.
आपल्यासारखे अनेक युवा मित्र परिवार त्यांनी जोडलेले आहेत. आपण युवा मित्र परिवाराला काय संदेश?
युवा मित्र परिवारला हे संदेश देईल की आपल्या मराठी माणसाचं हॉटेल आहे, आपल्या मराठी माणसासाठी आपण का कायमस्वरूपी मागं पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. तसं आम्ही कायमस्वरूपी यांच्या पाठीमागं उभं, आजपर्यंत आमच्या पाठीमागे उभे राहिले. आमच्या संघ स्वराज्य संघटनेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी काम केलं, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या करंजाडमध्ये काम करत होतो आणि आज ते व्यवसाय चालले. तर अजून पुढे इतर मराठी युवकांनी जास्तीत जास्त व्यवसायामध्ये उतरावं अशी आमची पण इच्छा आहे. बस.
आपण स्वतः सामाजिक कार्यात अग्रेसर राहता राहता करंजाड्यातील समस्या सोडवता सोडवता आपण एक व्यवसायात पदार्पण केलेलं आहे.
प्रथमतः हे सगळं उभं राहण्यामागं कारण असं आहे की मला जो आशीर्वाद भेटला आहे हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांचा, आणि या नौक्या शहरामध्ये, करंजाडे शहरामध्ये मी दोनशे किलोमीटर दूरवरून आलो. या ठिकाणी मला एक मित्रपरिवार जोडला. तो मित्रपरिवार माझ्या वयातलाच नसून लहानांपासून मोठ्यांपर्यंत मला सर्व मित्र भेटले आणि या मित्रांच्या आशीर्वादाने आज दिनांक नऊ जून दोन हजार चोवीस रोजी मी हॉटेल जय मल्हार आणि कॅटरर्स या व्यवसायामध्ये पदार्पण केलं आहे आणि माझे मित्र सचिनजी डेरे यांची मला साथ लाभली आहे. ही माझं पूर्वजन्मीचं पुण्य म्हणायचं. आणि तुम्ही एक प्रश्न विचारला, सामाजिक काम करताना तुम्ही व्यवसायामध्ये उतरलं. हो साहेब, सामाजिक काम करताना कुठे ना कुठे तरी अर्थकारण जुळलं पाहिजे, म्हणून हा एक मी निर्णय घेतला आणि माझे बंधू सचिनजी डेरे यांच्या सहाय्याने आणि माझे थोर मोठे जसे गुजरजी साहेब असतील, गावडे साहेब असतील, वसंतजी सोनवणे असतील, बाबासाहेब भोसले असतील, प्रदीपजी थोरात असतील, आवारी कंपनी असतील, माझे मामा भोरजी असतील, बांडेसाहेब असतील आणि सर्व मित्रपरिवार, या सर्व मित्रपरिवाराच्या वतीने आणि विकासजी गांजळे या सर्वांच्या आशीर्वादाने, ज्यांची नावंही नाही घेतली त्या सर्वांच्या आशीर्वादाने मी आज हॉटेल जय मल्हार सुरू केलं आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये करंजाड्यातील आणि इतर ठिकाणच्या ग्राहकांना मी चांगल्यात चांगली सेवा देण्याचं काम करेल ही तुम्हाला ग्वाही देतो.
हॉटेल जय मल्हार अँड कॅटरर्सच्या माध्यमातून एक मराठी उद्योजक पुढे येत आहेत. आपले एक मित्रपरिवार या ठिकाणी उद्घाटनाला उपस्थित राहिलात. काय सांगाल, आपण व्यवसायात भरारी घेतलेले, काय सांगाल?
नमस्कार. प्रथमतः जे अ, इथे जे उपस्थित राहिलेत ना आमच्यासाठी, त्यांच्यासाठी सगळ्यांना मनापूर्वक आभार. आणि स- प्रत्येकाने ना प्रत्येकाने काहीतरी अ, करायलाच पाहिजे आयुष्यामध्ये ना, काहीतरी करायलाच पाहिजे. त्याच्याशिवाय आपण मराठी माणूस पुढे जाणार नाही.
थांबा एक मिनिट.